भारतानं सिंधू जल कराराला स्थगिती दिल्यानं पाकिस्तानला मोठा धक्का बसला आहे सिंधू आणि तिच्या उपनद्यांमधून मिळणाऱ्या पाण्यावर पाकिस्तानची शेती पिण्याचं पाणी आणि वीज निर्मिती मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे एकवीस कोटींपेक्षा जास्त लोकसंख्येची जीवनवाहिनी असलेल्या या नद्यांचं नियंत्रण भारताकडे असल्यानं पाकिस्तानच्या पंजाब आणि सिंध प्रांतांमध्ये वाढतो वाढतोय सध्या पाकिस्तानकडे फक्त तीस दिवसांचा पाणीसाठा शिल्लक आहे, शेती अन्नधान्य आणि वीज निर्मिती यावर परिणाम होऊन आर्थिक अडचणी गहिऱ्या होणार आहेत पाकिस्तानातल्या काही नेते आणि पत्रकारांनी ने तर देशात अंतर्गत संघर्ष होण्याची भीती व्यक्त केली आहे पाकिस्तान में पहले ही वाटर शॉर्टेज है जिसकी वजह से सिंध में अभी इस वक्त भी जिस वक्त मैं आपसे बात कर रही हूँ उस वक्त भी वहां पर प्रोटेस्ट चल रहा है जगह जगह पर रोड ब्लॉक की गई है और पंजाब की तरफ जो है छह नहरें निकाले जाने का प्लान किया जा रहा था जो चाहे हमारे खेत हो चाहे बिजली बनाई जानी हो या कई दूसरे काम हो जिसमे की पानी की बहुत सख्त जरूरत होती है और पाकिस्तान इस वक्त ऑलरेडी वाटर शॉर्टेज को झेल रहा है ایسے میں اگر بھارت کی طرف سے پانی بند کر دیا گیا تو یہ ایک بہت بڑا ایشو پاکستان کے لیے پاکستان کے سامنے پاکستان کی اسٹیبلشمنٹ اور پاکستان کی گورنمنٹ کے سامنے کھڑا ہوگا